नमस्कार मंडळी, आज आपण साताऱ्यातील कोडोली येथे आलेलो आहे. राजे प्रतिष्ठान मंडळ कोडोली यांनी आज यावेळी नवीनच आणि खूप सुंदर असा देखावा केलेला आहे. तर ते पाहण्यासाठी जरूर इथे या आणि याचा आनंद घ्या. हे आपण पाहतोय महाराजांची प्रतिमा आणि भक्तांची ही अशी लाईन आहे. इथूनच आपण पाहतोय की हे असे कारंजे बनवलेले आहेत. खूप सुंदर असा नजारा. इथं आल्यानंतरच जो येता याचा आनंद मिळतोय. तुम्ही या, याचा आनंद घ्या. अतिशय सुंदर असं हे दृश्य आपण पाहत आहे. समोरच असं हे मंदिराची प्रतिकृती आहे. सोनेरी कलरमध्ये हे समोरचं मंदिर दिसतंय. ध्वज फडकत आहे. आतमध्ये देवीची प्रतिष्ठापना केलेली आहे. अतिशय सुंदर असं हे मंदिर. राजमाता भक्तांची अशी लाईन आहे. नयनरम्य असं हे दृश्य खूप सुंदर.
की पंचेचाळीस हजार रुपये प्रत्येकाला पाच पाच रुपये कमी असं लिहून घेतो आपण सगळे.
मला वाटतं साताऱ्यातील सर्वात सुंदर देखावा असावा.
हिशोब सगळा क्लिअर करल्यामुळे सगळी एजन्सी आपल्याकडे करायला मागे लागतात काम. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आम्हाला त्रास होतोय हो. त्रास कुठला होतोय माहितीये का? प्रशंसा लय मिळते, जग जाहीर नाव होतंय, पण दारोदारी जी फिरायची वाईट अवस्था होती म्हणजे, आणि एक ना अनेक प्रश्न येतात प्रत्येकाचे. दारात कोणाच्या गेले की तो कोण म्हणतो डॉल्बी ठेवू नका, कोण म्हणतो दांडिया ठेवू नका, कोण म्हणतो तुमचा करण्याचा आवाजच लय आहे, कोण म्हणतो आमच्याकडे आवाजच येत नाही, कोण प्रत्येकाला शंभर शंभर रुपये जरी उमऱ्याकडे दिले ना तरी पाच दहा लाख रुपये असतात. आणि आमचा मित्र सगळं माझं कमीत कमी नाही तीन लाख रुपयाचं पुस्तक माझं वैयक्तिक होतं एकट्याचं. पन्नास पावतीचं एक पुस्तक असं असतं माझं. एम I D सीचे मित्रमंडळी जे कोण कोण आहे ते काय व्यवसाय करतात, हॉटेलवाले, बारवाले, सात रुपये ठरवतो, त्याला परवडत असेल तर आम्ही ते सातशे सात रुपये त्याला देतो.
त्या खांबाला नाही बसलं तिथं तिथं बसतंय.
असं नाही की दहा रुपयाची वस्तू वीस रुपयाला ठरवतो किंवा पंधरा रुपये ठरवतो, काहीच मंडळाचे पैसे नाही तर तेवढे पैसे पुरत नाही.
तिथं बस खाली, इथं बस, इथं पाठीमागं बसा. दिसतं बाप्पा जवळ तिथं बस.
आता हे एवढा डॉलर बघितलं तर दहा लाख रुपये कुणालाच पुरणार.
पाठायचं नाही. पण काय काय माणसं आता मला पुसेगावमधनं एका परवा फोन आला होता, तुमच्यासारखं मंदिर आम्हाला पण द्यायचे. म्हणजे बजेट किती आहे? एक पंच्याहत्तर ते ऐंशी हजार रुपये म्हणलं बजेट आहे. म्हणजे काय आता त्याला सत्कारच घेतला पाहिजे. अरे म्हणजे येईल का पंच्याहत्तर ऐंशी? अहो एक लाख रुपये वा- द्या- देतो म्हणला, पण आम्हाला पंचवीसावं वर्ष यंदा लय खर्च करायचा आहे.
कशात फुलं टाकायचं पिशवी तिकडे असेल तर हाय.
म्हणजे लोकांना वाटतंय की ही एक आणि दोन लाख रुपये देतोय. आपल्याकडे व्हायची त्यांचं वाउचर असते, त्यांचे फोन नंबर असते. हे वाळवा तालुक्यातलं आहे, वाळवा सातारमधला आपल्याकडे आज तागायत कोण आपण आणला नाही मंडपवाला. इथून पुढचा फक्त पंच्याहत्तर हजार रुपये ते पुढचं ठरवलंय बघा आपण दोन्ही बाजूच्या कामाने आणि प्रत्येक कामाने. सातारमधला तेवढाच माणूस आहे. बाकी बाकी मंदिरा दहा बाय दहाचं मंडप बांधायचं बाळूमामा होते. आम्ही रोज जेवण झालं की बनवायचो आम्ही काट्यांची दहा पत्र्याची बागड, याला हिरवा कलर मारायचा. पवारवाड्यावरनं कळ काढायची वल्लीची सोडून त्याला लालगा कलर मारायचा. प्रत्येक प्रत्येक व्यक्तीचं प्रत्येक वस्तू आणायचो साठेदारी. आणि दहा बाय दहाचं शेड आमच्या मामाला विचारा, बाळू मामाला चार चार दिवस आमचं ते शेड संध्याकाळचं ला उभं करायचं होते. दोन गाड्या घेऊन.